त्याच्यामध्ये बघू शकता किती मासे भेटलेत. पोपटासाठी आणलेत का?
होय.
हां, उडवले असते.
आता याच्यात कालवण कालवण करणार
मित्रांनो, या बोंडू खायला.
दारू.
या वर्षीचा पहिला बोंडू. नमस्कार मित्रांनो, मी Ritesh Gurav आजच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. ऊन खूप लागतंय गावाला. मित्रांनो, आपण आता येऊन पोचलोय नदीवरती आणि आपल्याने आपल्याला आता भरणीनं मासे पकडायचे आहेत.
आपण आंघोळ करून जाऊया का? हे साले तुला सोडून गेले ना सकाळी सकाळी.
मित्रांनो, याच्यामध्ये आपल्याला मासे पकडायचे आहेत, छोट्या भरण्या आहेत आणि त्यामध्ये फरसाण टाकायचे.
बस झालं ना.
बस. मासे मोठे दिसत नाही जास्त, छोटे छोटे आहेत. चला बघू.
हे बघ, तेल बघू
काय
वरती तर टाकलं, बघूया ते येते.
पाण्यात नको टाकू, आपल्या ह्याच्यात जाणार नाही.
मग तेच तर, पण दिसत नाहीत रे मोठे मासे.
एकच टाकलंय रे.
काय
या अंगणवाडीची ही कधी आहे रे?
मोठे मासे दिसत नाही आहेत.
होय होय साहेब,
जाणार आहे, जाणार आहेस का सांग.
होय की नाही तेवढं सांग, कधी आहे ती?
अशी भरणी आतमध्ये ठेवायची आणि त्याच्यावरती दगड ठेवायचा, तर नाही तर वरती येते पाण्याच्या. भरणीच्या वरती मासे बघा किती आले जातात, पण आतमध्ये गेले पाहिजेत. आणि या न इथे आपण जे आलो आहोत याला माळी सकळी बोलतात. इथे पहिला आम्ही आंघोळीला यायचो, आता पाणी कमी आहे त्यामुळे येत नाहीत.
जा ना.
आता आंघोळीला तिकडे वरती जातो त्या बाजूला, तिकडे पाणी अजून खूप आहे.
दरवर्षी एप्रिलपर्यंत पाणी आटून जातं जायचं, पण आता धरण झाल्यामुळे पाणी खूप असतं. मध्ये मध्ये पाणी सोडतात तिकडे.
तिथे जाऊन ना, तिथे पुढे जाऊन, तिथे पुढे जाऊन जाऊन घ्यायची तिथं.
आम्ही दोनच भरण्या घेऊन आलो आहे, कारण मासे भेटतील का माहीत नव्हतं, त्यामुळे अगोदर ट्राय करूया.
कुठं आहे का
इथे काय दिसतच नाही माशांचा, पत्ता पत्ताच नाही, कुठे गेले सगळे.
साहिलने अशी खोदण्यात नाही कोणातरी दिसते.
मित्रांनो, आपल्या कोकणातली संध्याकाळचा व्ह्यू. सूर्य आता मावळेल. आपण भरण्या लावल्या दोन, थोड्या वेळाने काढायचे, तो त्या अगोदर आपण थोडं फिरून येऊया. समोर ते काजूची बाग आहे, तिथे मित्र आहे माझा, तिथे काहीतरी काम करतोय, तिथे जरा बघून येऊया. अभिषेक गव्हाणकर काय करतोय? काजू काढतोय. इथे भाजीला पाणी मारत होता तो आता.
हे बबलू जा,
हां, काय रे,
हे बघ, ते पहिला
रिंग्या.
हे रिंगी आहे, हे बाय बघ, काय रिंगी आहेत त्या.
रिंग्या, त्याच्यात कपडे पण चांगले.
हा बाई इथे एक
बोंडू टाकण्यापेक्षा आम्हाला देतो.
हे काय
आम्ही
आमऱ्या काजू चोर.
कोणी सांगितलं ना काय
मित्रांनो, या बोंडू खायला.
दारू पाडतात.
या वर्षीचा पहिला बोंडू. हो हो, भरणी काढलेली आहे. बारीक बारीक खूप आहेत.
ते ते बोंडू चांगले आहेत,
हम्म?
ते चांगले बोंडू आहेत का?
हा.
पोपटासाठी आणलेत का?
होय.
हां, माझ्याकडे उडवले आहेत, खाल्ले असते.
आता याच्यात कालवण कालवण करणार आता. वरती काय तर ठेव.
दिसतायत काय?
हां,
दिसत नाही ना.
काढतोय कशा त्यांना?
काढू की नको?
काढतोयस ना?
काढ ना.
कशात ठेवणार?
ए ती पिशवी एक रिकामी कर ना. टाकू इथे ठेव.
हां, ओतून ठेव, टाकू नको.
टाकून टाकत म्हणजे वरतून ठेव. होत ना असं.
असे नाही येणार रे.
हे काय देत आहेत
थांब, हे काय, हे घे.
अजून एक तिथे काढायची आहे जाऊन.
असं काय बोलू नको असलं.
त्या भरणीच्या वर भरपूर होते मग असे, पण आतमध्ये गेले असले तर नाही ना गेलं.
ते बघ, ते त्रेसष्ट आहे.
पुढे तिथेच लावतोय पुन्हा,
नको, चला.
तिथं येत नाहीत ना मासे.
बघू दे, बघू दे रे.
लावून ठेव, चल बघू. एक तिथे लाव आणि एक या बाजूला लावून, जिथे होते तिथेच.
हा वळ बघ कसा आलाय.
इथे येतात बघ किती.
अरे असे येतात ना, आतमध्ये जात नाहीत ना.
सकाळी लावायला पाहिजे, आता संध्याकाळी त्यांचं पोट भरलेलं आहे.
काय खाल्लं नाही.
दिवसभर काय
चिक हे आपला चिखल.
काय माहिती रे.
ट्रू कॉलर ट्रू कॉलर.
हा टाक ना. ऍड नाही केलास तू कलर.
साहिल तिकडे एक भरणी लावतोय, आपण ही भरणी लावायची आहे अजून एक. बघा असं आहे, याला वरून होल मारलेला आहे. अजून टाकायचं आहे.
बस बस.
इथं ठेव. त्याच्यावर हे ठेवूया.
अपडेट करा. अपडेट कर, अपडेट केलं.
मासे किती येतात तिथे जवळ.
काय बोलतो? त्याच्याकडे नंबर विंबर मागितला नव्हतास ना? मी तू बोलला त्यांचं मी काय नाही बोललो.
त्याच्यात किती बघ आहेत, भरपूर आहेत त्याच्यामध्ये.
मेलेच वाटतं.
हां मग काय होईल, फक्त काढू.
मेले मेले.
किती बघ आहेत ते, दाखव इकडे दाखव. त्याच्यामध्ये बघू शकता किती मासे भेटलेत. आणि अजून एक आहे बरणी, साईला नेऊन देत आहेस.
त्यामध्ये नाही वाटत.
याच्यामधून रिटर्न आले असतील नाही ना, त्यातून रिटर्न आले सर्व खाऊन सगळे.
त्यामध्ये काय नाही.
हे बिचारे गेले आतमध्ये, ते फसले.
हां,
हे आतमध्ये गेले तेवढे राहिले.
अमरला बोलवलं आंघोळी.
सांगू शकतोय तो.
हम्म? येतो बोलला.
एवढे मासे भेटलेत आपल्याला. आता पुन्हा त्याने भरण्या लावून ठेवलेत, आता बघू किती भेटतात. मित्रांनो आजचा व्हिडिओ मी इथेच संपवतोय. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन व्हिडिओसोबत आपण पुन्हा भेटू.